नमस्कार शेतकरी बंधूंनो, आधुनिक शेतीचा गोडवा या यूट्यूब चॅनलमध्ये मी पांडुरंग बाबर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आपण उडीद टोकन करणार आहोत. 5 फुटाचा बेड सोडलेला आहे आपण आणि ओळीतलं अंतर साधारण 1.5 फूट राहील आणि बियातलं अंतर 9 इंचापर्यंत राहील अशा हिशोबानं आपण सेटिंग लावलेलं आहे. आता टोकन यंत्र हे बघताय तुम्ही, घसारीला 2 लाईन आणि टॉपला 1 लाईन अशा पद्धतीनं आपण हे टोकन यंत्र चालवत आहोत. आता हे चालवत असताना 2 माणसांची गरज पडते, कारण काम फास्ट उरकण्यासाठी. एक माणूस असेल तर थोडं ढकलायला त्रास करेल, कारण वापसा कमी आहे. आता बेडवरती एक लाईन आणि बेडच्या दोन्ही बाजूनी एक एक लाईन म्हणजे घसारीला हे 2 लाईन आपण बेडच्या दोन्ही बाजूनी अशा पद्धतीनं टोकन यंत्राचं काम चालू केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, वापसा कमी असताना आपण कधी कधी पेरणी चालू केली. आता ह्यावेळेस आपण काय केलं, वापसा कमी आहे, हे चिखल आहे जास्त, हे बघू शकता, हे चिखल आहे पूर्ण, गोळा तयार होतोय, गोळा तयार होतोय तर म्हणजे वापसा नाही अजून. पण काय केलं आपण, वापसा कमी असतानाही चालवतोय. थोडं नोझलचं कधी अधूनमधून साफ करत आपल्याला चालवावं लागतंय. प्युअर वापसा येस तर आपलं वेळ उगून जाते, म्हणून आपण काय केलं, हे सध्या कमी वापशावर चालवतोय. हे 2 मशीन एकाला एक जोडलेले आहेत, तुम्ही बघू शकता, हे जॉईन केलेलं आहे नट बोल्टाच्या साहाय्यानं 2 मशीन एकाला एक जॉईन केले. आता हे उडदासाठी आपण ओळीतलं अंतर घसारीला 2 लाईन आणि बेडवरती 1 लाईन अशा 3 लाईन आपण पेरत आहोत. सध्या हे बघू शकता तुम्ही. आणि शेतकरी बंधूंनो, टोकन यंत्राच्या बाबतीत बऱ्याचशा कंपन्यांचं पार्ट मिळत नाहीत आणि पार्टसाठी आपल्याकडे संपर्क करू शकता. शेतकरी बंधूंनो, नवनवीन माहिती आणि तंत्रज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी निश्चितच प्रयत्न करतोय. आणि व्हिडिओमध्ये बऱ्याचशा वेळेस आपण सेटिंग कशी लावायची, बियाणं कसं बदलायचं, सीड प्लेट कशी बदलायची, ब्रश कसा बदलायचा किंवा इतर सेटिंगचं पण व्हिडिओ आहेत चॅनलवरती, तुम्ही निश्चित बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. आणि शेतकरी बंधूंनो, माझा पत्ता आहे बठाण गावाचं नाव आहे, तालुका मंगळवेढा आहे, जिल्हा सोलापूर आहे. खाली मोबाईल नंबर देतोय, व्हॉट्सअपवरती हाय करा अनेक माहिती पाहण्यासाठी. जागेवर तुम्ही येऊन सुद्धा प्लॉट बघू शकता. तर शेतकरी बंधूंनो, आज तारीख आहे 22 मे 2025. आपण आज उडीदाची करतोय, टोकन करतोय पद्धतीनं आणि पाऊस काळ 15 दिवस अगोदरच चालू झाला. 7 जून सरासरी पावसाची तारीख धरतो आपण. अजून 15 दिवस पुढं असताना पावसाचं वल हटायला तयार नाही आणि थोडासा वापसा आंबटवाला वापसा आहे, तर यामध्ये आपण काम करून घेतोय. आता पूर्ण वापसा यायचं वाट बघितलं तर वेळ निघून जाईल, त्यामुळं आपण आंबटवाल्या वापशावरती थोडं अपदत म्हणा अशा पद्धतीने काम करतोय. आता याच्यानंतरचं व्हिडिओ निश्चितच तुम्हाला चॅनलवरती बघायला मिळतील. आणि शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ पूर्ण बघत चला, कारण व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती देण्याचा आपण प्रयत्न करतो. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.